Maharashtra women's premier league दादा तयार सुरू होत आहे. कसं असणार आहे हे संपूर्ण लीग महिलांसाठी? काय नवीन प्रोत्साहन संधी आपण त्यांना देतो?
एक तर असं म्हणलं जातं, इतिहास फक्त वाचण्यासाठी नसतो, त्यातून आपण नक्कीच काही ना काहीतरी घेतलं पाहिजे. तर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून आपण पहिली रिजनल लेवलची महिलांची क्रिकेट टुर्नामेंट तिथं सुरू करत आहोत. अभिमानाची गोष्ट आहे. पुरुष म महिला समानता खऱ्या अर्थाने महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने इथं दाखवून दिलेली आहे. आजपासूनच इंटरेस्टेड लोकांना फॉर्म्स हे आमच्या वेबसाईटवर मिळणार आहेत. त्यामुळे या डब्ल्यू एम पी एलच्या टीमच्या ऑप्शनमध्ये जे कोणी इच्छुक असतील त्यांनी इंटरेस्ट घ्यावा. त्यामुळे एम पी एल ही तर फेमस झालीच आहे, पण डब्ल्यू एम पी एलसुद्धा फेमस होणार आहे. मोठ्या दोन चॅनलवर ही टुर्नामेंट तिथं दाखवली जाणार आहे आणि आपलं इंटरनॅशनल स्टेडियम पुण्यामध्ये गाहुंजे इथं या मॅचेस तुम्हा सर्वांना बघायला मिळतील. वीस ते पंचवीस दिवस ह्या सगळ्या मॅचेस तिथं होणार आहेत. त्यामुळे नक्कीच या मॅचेस मुलांच्या पण आणि मुलींच्या बघण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी तिथं यावं.
किती सं किती स- संघ असणारे आणि
दादा, अनेक
याच्यामध्ये चार संघ असणार आहेत मुलींचे आणि मुलीं मुलांचे तर सहा संघ आहेतच. आणि ह्या सगळ्यांच्या मॅचेस आपण एकाच ग्राउंडवर एकाच लेवलवर तिथं गाहुंजे स्टेडियमला तिथं घेत आहोत.
अनेक चाहत्यांना, क्रिकेट चाहत्यांना अशी अपेक्षा होती दादा की I P एलच्या काही सामने जे आहेत ते पुण्यात होतील, अशी अपेक्षा आत्ता काही होताना दिसतीये का?
एक तर पुण्यासाठी पूर्वी टीम होती आणि टीम असल्यामुळे इथं मॅचेस ह्या दिल्या जात होत्या, कारण का होम आणि होम अवे अशा मॅचेस खरं तर होत असतात, पण आपल्याकडे आता टीम नाही आहे. पण तरीसुद्धा काही राज्यांमध्ये पाण्याचा अभाव असल्यामुळे तिथं मॅचेस होतील का नाही असा एक कुठंतरी प्रश्न निर्माण होत आहे. आपल्याकडे आपण वॉटर हार्वेस्टिंग केल्यामुळे आणि योग्य अशी तिथं नियोजन केल्यामुळे आपल्याकडे बरी परिस्थिती आहे ग्राउंडची. त्यामुळे आम्ही बी सी सी आयला विनंती केलेली आहे, जर त्यांना कुठं अडचण आले तर मग पुण्यामध्ये आपण मॅचेस घेऊ शकतो. आता त्या विनंतीचा मान ठेवून तिथल्या अडचणी बघून आपल्याला काही मॅचेस मिळतात का हे आपल्या सर्वांना येत्या काळामध्ये बघावं लागेल.
दादा, राजकीय वाईट आहे. बारामतीमध्ये जे सुप्रियाताईंचे स्टार प्रचारक होते प्रवी मुख्य प्रचारक प्रवीण माने हे आता अजितदादा गटात गेलेत. खरं तर सुप्रिया सुळेंना आणि आपल्या पक्षाला खूप मोठा धक्का मानला जातोय बारामतीमधून.
त्यांचा मोठा व्यवसाय आहे, मोठी उलाढाल त्यांची खऱ्या अर्थाने आहे. ते मनापासून गेलेत का मारून मुटकून त्यांना तिथं घेऊन गेलेलं आहे हे खऱ्या अर्थाने आपल्याला बघावं लागेल.
पण ते तिथं गेले असले तरी मला विश्वास आहे की तिथे असणारी जनता आणि कार्यकर्ते हे आपल्याबरोबर आहेत. त्यामुळे सुप्रियाताईंना जेवढी लीड गेल्या वेळेस इंदापूरमधून मिळाली होती त्यापेक्षा पाच दहा हजाराली लीड वाढलेली आपल्या सर्वांना बघायलाच मिळेल आणि सुप्रियाताई तीन लाख लीडली या मतदारसंघामधून परत एकदा खासदार होतील असा विश्वास लोकांमध्ये गेल्यानंतर आम्हा सगळ्यांना वाटतो.
प्रदीप गारटकर असं म्हणतायत की थेट तुमच्या शिक्षणावर ते बोललेत की बारामतीत शिक्षण चांगलं नव्हतं म्हणूनच रोहित पवारांना थेट परदेशात पाठवावं लागलं.
जेव्हा अर्धवट माहितीवर काही नेते बोलतात तेव्हा अशी परिस्थिती येत असते. त्यांना काय माहिती मी कुठं शिकलोय, काय शिकलोय. अजितदादांनी सांगितलं होतं रोहित पवारनी काहीच संघर्ष केला नाही. त्या काळामध्ये माझ्या कंपनीची काय परिस्थिती होती, आर्थिक परिस्थिती माझ्या घराची काय होती, त्याच्यामुळे मला बाहेर जाऊन शिकता आलं नाही. त्यामुळे मी भारताच्या बाहेर शिकलेलो नाही. मी फक्त ग्रॅज्युएट आहे. पोस्ट ग्रॅज्युएट मी होऊ शकलो नसलो तरी लोकात राहून माझे अधिकारी असतील, परिचयाचे सर्व पदाधिकारी असतील, ह्या लोकांकडनं व्यवसायामध्ये खूप काही मी शिकलेलो आहे. मी अनुभवातून शिकलेला एक कार्यकर्ता आहे. मी ऑब्झर्वेशन करून ओळखीतून ज्या ज्या काही मोठ्या लोकांना मला संवाद साधला आता त्यातून मी शिकलेलो आहे. त्यामुळे गारटकर साहेब कदाचित आत्ताच झोपेतून उठलेले आहेत, त्यामुळे त्यांना या बाबतीत काही माहीत नाही. पण जाऊ द्या, त्यांच्याबद्दल बोलून मी आपल्या सर्वांचा जास्त वेळ घेणार नाही.
नाही, ते आत्ता असंही बोलले की चाळीस आत्ता चाळीस वर्षात बारामतीचा विकास झालेला आहे, यापूर्वी कधी असा विकास झाला नव्हता
एकनाथ खडसे आता भाजपमध्ये
पवार साहेबांनी शाळा आणली नाही बारामतीत असं देखील ते म्हणाले.
बारामतीत.
कोण म्हणलं असं?
गारटकर जिल्हाध्यक्ष Ajit Pawar गट.
गारटकर.
असे हास्यास्पद आणि लहान मुलांसारखे वक्तव्य जे नेते करतात त्यांच्याबद्दल कशाला आपण बोललं पाहिजे? ज्यांना खऱ्या अर्थाने काहीच कळत नाही, नाहीतर त्यांना काय कुठं बोलायचं, कसं बोलायचं हे सुद्धा कळत नसेल तर त्यांच्याबद्दल खूप काय आपण बोलून वेळ घालू नये असं माझं तरी मत आहे.
एकनाथ खडसे आता भाजपमध्ये जाणार आहेत, घरवापसी होणार आहे. असं काय झालं पक्षामध्ये की त्यांना पुन्हा तिकडे जावं लागतं? आणि दुसरं म्हणजे अजितदादा असं म्हणतात की बऱ्याच दिवसांपासून त्यांच्या पक्षामध्ये घालमेल सुरू होती.
मी खडसे साहेबांबद्दल खूप काय बोलणार नाही, पण एवढंच तुम्हाला सांगेल, त्यांच्या अडचणी खूप होत्या. कारण शेवटी भाजप काय तसं सोपं नाही. या ज्या काही यंत्रणा आहेत केंद्रातल्या, त्या यंत्रणेच्या माध्यमातून खोट्या फाईल निर्माण करणं आणि मग अडचणीत आणणं. खडसे साहेबांची आरोग्याची परिस्थिती अतिशय खालावलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये राजकीय द्वेषातून खोट्या फाईल निर्माण करून त्यांना जर जेलमध्ये टाकलं आणि मग तिथं जाऊन त्यांच्या आरोग्याला जर धोका झाला तर हा परवडणारा नव्हता. म्हणून कदाचित त्यांनी त्या अनुषंगाने विचार केला असावा. पण ते लोकांमधले नेते आहेत आणि खऱ्या अर्थाने भाजपने जर आपण बघितलं, फुंडकर साहेबांचे ओबीसी नेते होते, त्यांची ताकद कमी केली, तसंच खडसे साहेबांची ताकद कमी केलेली आपण सर्वांनी बघितली, मुंडे साहेबांची ताकद कमी केलेली बघितलेली आहे. त्यामुळे खडसे साहेबांबद्दल व्यक्तिगत मी काय बोलणार नाही, पण त्याच्या मागे दबाव तंत्राचं षडयंत्र आहे एवढंच इथं मी सांगेन.
थोडक्यात म्हणजे ब्लॅकमेलिंग करून त्यांना तिकडे बोलवण्यात त्याच खडसेंना आत घ्यावं लागतं, नेमकं काय भाजप कुठल्या
ज्या खडसेंना बाहेर काढलं गेलं, बाहेर
तुम्ही ब्लॅकमेलिंगबद्दल बोललात, अजितदादांपासून त्यांच्याबरोबर गेलेले सर्व नऊ दहा जे मोठे नेते आहेत ज्यांना आता पदं मिळालेले आहेत त्यांनासुद्धा ब्लॅकमेलच करण्यात आलं होतं.
लेवल?
त्यांना तिथं भीती दाखवण्यात आली होती, त्यांच्या फाईल काढल्या गेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने जेलमध्ये जाण्यापेक्षा भाजप बरा या अनुषंगाने ते सर्वजण भाजपमध्ये गेलेले आहेत, नंतर भाजपबरोबर गेलेले आहेत. त्यामुळे खडसे साहेबांच्या बद्दल सुद्धा खोट्या पद्धतीचं ब्लॅकमेल तिथं केलं असावं आणि तिथं खोटी फाईल पुढे आणून उगाचच जसं केजरीवालांना जेलमध्ये टाकलं तसं जर खडसेंना जेलमध्ये टाकलं असतं तर त्यांची आरोग्याची परिस्थिती अजून खालावली असती. त्या भीतीपोटी नाही तर काळजीपोटी त्यांनी तो निर्णय घेण्याचा विचार केला असावा असं वाटतं.
याच्यात दुसरा एक अँगल समोर येतोय की तावडेंनी सगळी मध्यस्थी केली, मग राज्यातल्या भाजपमध्ये भविष्यात काही बदल होऊ शकतात? सगळे फडणवीस विरोधक पुन्हा पक्षात सक्रिय होऊन तुम्हाला काय पुढे काय दिसतंय?
जयंत पाटील साहेबांबद्दल जे फडणवीस साहेबांनी काल परवा वक्तव्य केलं ते वक्तव्य बघता आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की फडणवीस साहेब आता कुठेतरी डेस्परेट झालेले आहेत. त्यांनासुद्धा कुठं ना कुठेतरी अंदाज येतोय की तावडे साहेबांकडे बऱ्यापैकी महाराष्ट्राचे निर्णायक लेवलचे अधिकार हे आलेले दिसत आहेत आणि फडणवीस साहेबांचं महत्त्व कुठंतरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कमी होईल या भीतीपोटी ते कुठल्याही लेवलला जाऊन काही प्रकारचे वक्तव्य तिथं करत आहेत. त्यामुळे ज्या व्यक्तीला तुम्ही तिकीट नाकारलं म्हणजे तावडे साहेब, त्या व्यक्तीच्या हातामध्येच एवढे मोठे अधिकार आता यायला लागलेले आहेत की त्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबसुद्धा आणि त्यांच्याबरोबर त्यांचे जे नेते आहेत ते सुद्धा कुठेतरी घाबरलेले आहेत. आणि जे देवेंद्र फडणवीस साहेबांचं भाजपमध्ये, राज्यातल्या भाजपमध्ये जे फॉलोअर्स होते, नेते त्यांच्या पाठीपाठीमागे फिरायचे, ते आता तिथं न फिरता दिल्ली वाऱ्या जास्त करत आहेत, हे सुद्धा आता आपल्याला कुठेतरी बघायला मिळत आहे.
तुम्ही जो खेकडा दाखवला होता पत्रकार परिषदेमध्ये, त्यानंतर पेटा या संस्थेने तुम्हाला नोटीस पाठवली आहे. नेमकं त्या काय त्यामध्ये म्हटलंय, तुम्ही कशा पद्धतीने त्याला उत्तर देणार?
अजून नोटीस माझ्यापर्यंत आलेली नाही. मी काही वकिलांना ती नोटीसबद्दल सांगितलेलं आहे. नोटीस आल्यानंतर त्याच्यावर योग्य असं उत्तर देईल. पण खेकडा मी आणला कुठून होता, तर एका अशा हॉटेलमधून आणला होता की जो मी त्यावेळेस आणला नसता, तासाभरात कोणी तो खेकडा खाल्ला असता. आणि मग तो खेकडा तिथं आपल्या सगळ्यांना दाखवल्यानंतर नंतर त्याला ज्या दोरींनी बांधली होती ती दोरी आम्ही कापली आणि तो आता नदीत सोडला. आता फक्त विषय एवढाच आहे की नदीमध्ये आता आम्हाला शोधावं लागते की तोच खेकडा होता का, म्हणजे उद्या जाऊन तो खेकडा आम्हाला मिळाला तर त्या खेकड्याला जर बोलता येत असेल तर त्याची एक वेगळी पत्रकार परिषद आम्ही घेऊ. विषय एवढा आहे, खेकड्याबद्दल तुम्ही एवढी चर्चा करता, पण जो काय खेकडा या महाराष्ट्राच्या तिजोरीला पोखारतोय, पाच पाच सहा सहा हजार कोटीचा तिथं कुठे ते घोटाळा करतोय, त्याच्याबद्दल बरं कोणाला काय बोलता येत नाही. आणि भाजपने सुद्धा त्या बाबतीत तक्रार केली, पेटा ठीक आहे त्यांचं ते कार्य आहे, पण जो खायला जाणार होता खेकडा तो आम्ही नदीत सोडलेला आहे. पण तो खेकडा शोधण्याचं काम आमचे काही कार्यकर्ते करत आहेत, तोच सापडेल तेव्हा त्या खेकड्याच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेऊन लोकांपर्यंत मी सुखरूप आहे असं तो खेकडा कदाचित येत्या काळामध्ये सांगेल असं वाटतं. पण जो भ्रष्टाचार करणारा खेकडा आहे त्याच्या नांग्या ठेचल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
तिसरी फाईल कधी उघडणार आहे?
लवकरच आता काही मी जसं आव्हान केलं होतं सामान्य नागरिकांना, काही नागरिक पुढे आलेले आहेत, ते म्हणतात आम्ही आता कोर्टात जाणार आहोत. त्यामुळे कोर्टाच्या बद्दलची प्रक्रिया आता आम्ही सुरू केलेली आहे. त्याच्याचबरोबर आत्ताच आम्ही एक ट्विट केलेली आहे, दोनशे नव्वद कोटी रुपये त्या सुमित एंटरप्राइजेसनी सरकारला मागितलेले आहेत. अधिकारी पत्रकार परिषद बघितल्यानंतर त्या सुमित एंटरप्राइजेसला पैसे द्यायला नाकार देत आहेत, पण जो मोठा खेकडा तिथं बसलेला आहे मंत्रिपदावर तो जरा प्रेशराईज करतो की पैसे द्या, इलेक्शनचा काळ आहे. का इलेक्शनचं या पैशाचं रिलेशन आहे मला माहीत नाही, पण मला विश्वास आहे की अधिकारी ते पैसे देऊन देणार नाही. त्यांनी जर पैसे दिले, ज्या पद्धतीने मंत्री अडचणीत येणार आहे तसेच अधिकारीसुद्धा येत्या काळामध्ये अडचणीत येऊ शकतात. त्याची खब खबरदारी सर्व अधिकाऱ्यांनी घ्यावी अशी विनंती इथं मी करतो.
ते अजून पण समोर आले नाही.
त्या
तुम्ही पाच दिवसांचं आव्हान दिलं होतं त्यांना, ते अजूनही काय बोललेले नाही.
कसे येणार? ज्या ज्या काही फाईल मी काढलेल्या आहेत त्याच्यामध्ये जे कोणी अडकलेले आहेत, नाही तर ज्याच्यात कुणी कुणी मलिदा खाल्लेला आहेत ते कुणीही समोर येणार नाही. आम्ही अजूनही तयार आहोत. दुधाच्या घोटाळ्याच्या बाबतीतल्या लोकांबद्दल चर्चा करायला तयार आहोत. तसंच एस सी समाजाच्या मुला मुलींच्या अन्नाच्या घोटाळ्याबद्दल तुम्ही तीनशे कोटी खाल्ले त्याच्याबद्दल आम्ही तयार आहोत. आणि त्याच्याचबरोबर हा जो पाच साडेपाच हजार कोटीचा घोटाळा तानाजी सावंत यांच्या विभागाने केलेला आहे त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही चर्चा करायला तयार आहोत. आमच्यात ती हिंमत आहे, आमच्यावर कारवाई सुरू आहे, ती सुद्धा आमच्यात हिंमत आहे, त्यांच्यात ती हिंमत आहे की हे आपल्याला येत्या काळामध्ये बघावं लागेल.
हा घोटाळा फक्त तानाजी सावंत परत मर्यादित आहे की आणखीन कोणी आहेत, कुठल्या मंत्र्याचा, मोठ्या मंत्र्याचा मुलगा वगैरे वगैरे?
एकदा तानाजी सावंत साहेब समोर आल्यानंतर चर्चेतून बरीच नावं तिथं पुढे येऊ शकतात, कारण शेवटी अडकणारे तानाजी सावंतच आणि त्यांना अडकायचं नसेल तर काय माहिती ते उद्या जाऊन कोणाकोणाची नावं घेतील.
काल हसन मुश्रीफ असं म्हणले की गरज पडली तर हेलिकॉप्टरमधून आपण मतदार आहेत ते आणूया.
हसन मुश्रीफ साहेबांकडे पैसा खूप झालेला आहे. ब्रिक्स इंडिया जी कंपनी आहे त्यांच्या कुठल्या ती नातेवाईकाची आहे, त्यांना मध्ये दोनशे कोटीचा मलिदा मिळालेला आहे. जेव्हा पैसा येतो, गबाड येतं, तेव्हा अशा पद्धतीचे वक्तव्यसुद्धा तुम्ही करता. त्यामुळे खऱ्या अर्थाने तुम्ही पवार साहेबांना का सोडलं हे आता लोकांना कळलेलं आहे. तुम्ही मतदारांना आणण्यासाठी हेलिकॉप्टर वाढण्याचा भाषा तुम्ही जेव्हा करता त्याचा अर्थ तुमच्याकडे खूप मोठा पैसा आहे आणि त्या पैशाच्या अहंकारातून तुम्ही आता स्टेटमेंट देत आहात. आणि हा पैसा, हा अहंकार या लोकसभेमध्ये लोक पायाखाली तुडवतील असा विश्वास आहे आणि लोकशाहीच्या माध्यमातून महाविकास आघाडीला पाठिंबा मोठ्या प्रमाणात दिला जाईल.
जसं शेवटचं प्रवीण दरेकर म्हणतात की पवार साहेबच खरे पक्ष फोडणारे मास्टर आहेत, सध्या जे फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे जेव्हा त्यांना.
कुठल्या बेसवर ते बोलतायत आणि प्रवीण दरेकर साहेबांबद्दल काय बोलायचं? किती पक्ष त्यांनी सोडलेत? जे पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात आलेले आहेत त्यांच्याबद्दल निष्ठेबद्दल आपण काय बोलणार? ज्या व्यक्तीला निष्ठेबद्दल बोलायचा तसा हक्क नाही त्याबद्दल आपण काय बोलणार? त्यांची बँक सुखरूप आहे भाजपबरोबर गेल्यानंतर आणि ते सुद्धा सुखरूप आहेत, हीच फार मोठी गोष्ट झाली.
किरीट सोमय्या पण एका ठिकाणी बोलताना असं म्हणलं की हे जे मातोश्रीवर भ्रष्टाचाराचे आरोप करायला सांगितले ते देवेंद्र फडणवीस आणि दिल्लीतून सांगितले होते. मी त्याला नकार देत होतो तरी सुद्धा त्यांनी मला ते करायला लावलं.
आता स्वतः तिथं माजी खासदारांनी तिथं आता भाजपच्या माजी खासदारांनी तिथं आता वक्तव्य केलेलं आहे किरीट सोमय्यांनी की देवेंद्र फडणवीस साहेब आणि दिल्लीतले काही ठराविक नेते हेच प्रेशराईज करतात इथल्या लोकांना विविध लोकांची नावं घेण्यासाठी. म्हणजे करता धरता कोण आहे तर देवेंद्र फडणवीस साहेब आहे. दोन हजार चौदा नंतर राजकीय पार्श्वभूमी नाही तर राजकीय संस्कृती या महाराष्ट्रामध्ये कोणामुळे खाली आली असेल तर ती देवेंद्र फडणवीस साहेबांमुळेच खालच्या लेवलला आलेली आहे. पक्ष आणि कुटुंब फोडणं हे देवेंद्र फडणवीस साहेबांचंच काम आहे आणि स्वतःच देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलंय मी पुन्हा आलो पण दोन पक्ष फोडून आलो. बघा हा अहंकार, आता हा जो पुन्हा आलेला अहंकार लोकच या लोकशाहीमध्ये लोकशाहीच्या माध्यमातून या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये पायाखाली तुडवतील असा विश्वास आम्हा सगळ्यांना वाटतो.
Yes, thank you.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.